राज्याच्या एकूण खर्चासाठी सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयांची तरतूद. कल्याण आणि नगर मार्गावर व्ह्यू गॅलरी उभारणार. माळशेज घाटात पर्यटकांची गर्दी पाहून गॅलरी. शिवकालीन बारा किल्ल्यांना जागतिक दर्जा प्राप्त व्हावा म्हणून युनेस्कोचा पाठपुरावा करणार. राज्यातील सेहेचाळीस हजार पंपधारक शेतकऱ्यांची वीज माफी. राज्यातील आशा वर्कर, कोतवाल, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका यांच्या वेतनात भरीव वाढ. महात्मा जन आरोग्य योजना सर्वांना लागू करणार. राज्यातील दिव्यांगांना हक्काचे घर मिळणार. सिंधुदुर्गात आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्कुबा डायव्हिंग सेंटर उभारलं जाईल. महापे नवी मुंबईत इंडिया जेम्स ज्वेलर्स कंपनी उभारली जाणार. नवी मुंबईत इंडिया जेम्स ज्वेलर्स कंपनीमुळे स्थूल आणि लघु प्रमाणावर उद्योग उभारता येईल. ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी वसतिगृह उभारण्यात येणार. दरवर्षी दहा लाख तरुणांना नोकरीसाठी प्रशिक्षित करण्यात येईल. शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार. मागेल त्याला सौर ऊर्जा पंप देण्यात येईल. आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना देणार सौर ऊर्जेचा पंप. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जखमी झालेल्या पीडितांना शासन देणार अनुदान. अटल बांबू समृद्धी योजनेसाठी शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. गाईच्या दूध उत्पादकांना येत्या एक जुलैपासून मिळणार अनुदान. सोयाबीन आणि कापूस शेतकऱ्यांना मिळणार अर्थसहाय्य. शेतमालाच्या साठवणुकीसाठी गाव तिथं गोदाम योजना राबवणार. आधी असलेल्या गोदामाची आधी दुरुस्ती करण्यात येईल, त्यानंतर आणखी गोदाम वाढवण्यात येतील. महिला आणि बालगृहाचे खटले त्वरित चालवण्यासाठी शंभर विशेष न्यायालयांची स्थापना करण्यात येणार.